माऊली.
हं?
होडीत बसायचं का तुला?
वडीत नाही बसायचं मला. वडीत आपण नंतर होऊन बसू.
हा, इकडे जवळ आहे, जरा जवळ आहे.
काय, मग लग्न कधी होईल? मी कामाला कधी लागेल? ते भविष्य मला आहे.
अरे, अजून तुझं वय नाही.
तुमचं ते तिथे तो पण तू बाबा आहे ना तिथं.
कुठं आहे भविष्य? भविष्य आला.
हा.
त्या बाबाच्या पुढे अजून लोक आहेत, त्यांच्या पुढे जाऊ आपण. ते बाबा ते म्हातारा माणूस, त्यांच्या फोन पे नाही राहते. आपण पुढचा माणूस बघूया का? चालतो का पाहायला?
तुमच्याकडे बी फोन पेच पैसे राहता, असे पैसे नाही राहते तुमच्याकडे.
अरे, आता आपल्याला काय माहिती, आपण ऑनलाईन काम करतो ना रे सर्व. हा, चाल बर.
हो.
बघू, चाल, मी तुला दाखवतो.
चला.
त्या बाबापाशी पुढं कोणतरी भेटलं, त्याच्याकडे पाहू आपण.
हा.
इकडे आहे का कुठं?
हा, ते तिकडे पुढे आहे.
चाल बर. चाल, हात धर मा. हा, त्या तिकडे जाऊ, चाल बर.
चला.
काय?
भविष्य सर्व सांगतो.
याच आलं.
सांगतो ना, बसा.
याला नोकरी कधी लागेल?
बसा ना.
बायको, लग्न कधी होईल याचं?
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
बस रे.
अरे, चप्पल काढून बस, चप्पल.
ए, चप्पल काढून बस. का कोणतं पाहत आहे भविष्य बाबा? हात पा फक्त, हात.
हो बाबा, बसा ना खाली.
हात पाहायचे किती त्याचे?
50 रुपये घेतो, नाही
आणि दुसरं?
सर्व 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 सांगतो त्याच्यामध्ये.
कंट्रोल.
पाण्यात सोडून ये, फुलं आहे का?
हा, वा जा, आम्ही बसतो तिथं.
बसू देतो. काय नाव आहे भाऊ?
हा.
त्याचं माऊली.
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 बोडके.
माऊली बोडके.
बघून ठेवलं का नाव?
हा, नाव ठेवलं हो, असंच.
हो.
त्याच
मेष, मिथुन, कर्क, सिंह रास आहे भाऊ, सिंह.
माऊली.
बाबा गुरु माऊली नावाने त्याची सिंह रास आहे, सिंह.
हा.
नामकरी मुलगा या. हा जुन्या पिढीतला नामकरी मुलगा या. याला उष्ट जेवण, उष्ट पाणी देऊ नका, पाठीवर मारू नका.